प्रेम कधी कोणावर होईल याचा कधी नेम नसतो, ते कधीही होऊ शकतं. मुलींचा गैरवापर करणारी मुलं मुलींच्या नजरेत चांगली आणि मुलींचा आदर करणारी मुलं मुलींच्या नजरेत नेहमीच शून्य असतात. तुझ्यासोबत थोडा वेळ का होईना बोलल्यावर जरा बरं वाटतं. आयुष्यात सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा कधीच सापडत नाही. सर्वात जास्त ताकद मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी शांतपणे पाहण्यातच लागते. ना कसली मागणी आहे ना कसला स्वार्थ आहे, फक्त तुझ्यासोबत जगायचा एवढाच हट्ट आहे. सवय झाली आहे तुझी, नाही करमत तुझ्याशिवाय. तुझ्यावर प्रेम आहे म्हणून विसरणं अशक्य आहे. टाइमपास असता तर आत्तापर्यंत तुझ्यासाठी एवढा जीव तुटला नसता. जिच्याशिवाय एक मिनिट करमत नव्हतं, आता तिच्याशिवाय पूर्ण आयुष्य जगायचं आहे. मनाची आवड पण तूच आणि लागलेली सवय पण तूच. समोरच्याने शब्द दिला की त्यावर लगेच विश्वास ठेवायचा नसतो, कारण वेळेप्रमाणे प्रत्येक व्यक्ती बदलतो आणि त्याचा शब्दही. तुझ्याशिवाय आयुष्यात काहीच नसावं आणि जोपर्यंत तू सोबत आहेस तेवढंच आयुष्य असावं. या डोळ्यांना एवढा अधिकार राहू दे, दुरून का होईना मला तुझ्याकडं पाहू दे. प्रेम असेल नसेल सारं गुपितच ठेव, या दुनियेला थोडं भ्रमातच राहू दे. खूप लाचार झालो होतो रे तुझ्या प्रेमात, पण तुला माझ्या भावना कधी समजल्याच नाहीत. याचं दुःख आयुष्यभर मनात राहील. प्रवास तुला एकट्यानंच करायचा होता तर मला तुझी सवय का लावलीस? पूर्ण करायचीच नव्हती तर मला खोटी स्वप्न का दाखवलीस? सगळ्यांनी माझी साथ सोडली, फक्त आता तू माझी साथ सोडू नकोस. संपून जाते एकतर्फी प्रेम कहाणी त्या शाळेच्या शेवटच्या दिवशी. खूप काही बोलायचं राहून जातं वर्षभर ठरवलेलं मनाशी. मी नाही म्हणत तू माझं व्हावं, फक्त जिथं भेटशील तिथं हसून पाहावं. नातं नसेल काही तर मैत्रीचं नाव दे, नको साथ तुझी पण ओळख मात्र राहू दे. आज खूप दिवसांनी बघितलं तिला, पण मन नाही, डोळे मात्र भरलेत. नको शोधू मला या जगात, मी हरवलोय तुझ्यात. स्वतःला नीट बघ आरशात, मी दिसेन तुला तुझ्यात. खरं प्रेम करणारे कधीच परिस्थिती पाहत नाहीत, कोणत्याही परिस्थितीत ते सोबत असतातच. काही लोक सोबत असतात पण त्यांची साथ खोटी असते. फक्त वरून आपलेपणा दाखवून आत विश्वासघाताची आखणी मोठी असते.
काहीतरी खास असेल ना तुझ्यात, म्हणून हा जीव आज पण तुझ्यासाठी झुरतो. एखाद्याचा मेसेज आला की लगेच खुश होऊ नका, कारण वेळ मिळाल्यावर बोलण्यात आणि वेळ काढून बोलण्यात खूप फरक असतो. खोटं प्रेम करणाऱ्याला हवं ते मिळतं, पण खरं प्रेम करणाऱ्याला फक्त त्रास आणि आठवणीच मिळतात.